होता, त्याला मात्र अद्याप मंजुरी नाही. हतियाड धरणाची होता, त्याला मात्र अद्याप मंजुरी नाही. हतियाड धरणाची.
चलो चांदवड. पार गोदावरी प्रकल्पातून तीन ते चार टी एम सी पाणी चांदवड तालुक्याला मिळालेच पाहिजे. तसेच परच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. चांदवड तालुक्यातील वीस ते पंचवीस वर्षापासून प्रलंबित असणारा हत्यार धरण झालेच पाहिजे, कारण त्याचं शास्त्रीय सर्वाधिक आहे. नारपार गिरणा प्रकल्प प्रकल्प मंजूर झालेला आहे. त्या चांदवडचा समावेश नाही, मात्र.
अ, आजच्या अ, हे आम- पाणी प्रश्न संघर्ष समितीच्या उपोषणास सुरुवात कर केली आहे, काय म्हणून केली आणि कशा करता केली?
चांदवड तालुका संघर्ष समितीची एक सप्टेंबर रोजी पहिल्यांदा मिटिंग झाली आणि त्यांनी सर्व लोकप्रतिनिधीकडे या ठिकाणी या संदर्भामध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केला. शासकीय विभागाकडे पण त्या ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न केला, परंतु अद्यापपर्यंत असं ठोस त्यांना त्या ठिकाणी कुठेही समाधानकारक उत्तर मिळालेलं नाही. त्यामुळे समितीने खऱ्या अर्थानं उपोषणाचा हा त्या ठिकाणी निर्णय घेतलेला दिसतोय. आज या ठिकाणी मीही बऱ्यापैकी जवळजवळ दोन हजार एकोणावीस पासून अभ्यास करतोय. नारपार गिरणा खोऱ्यामध्ये ज्याप्रमाणे देवळ्यासह खानदेशचा पाण्याचा प्रश्न मिटला, त्याच पद्धतीने चांदवड तालुक्याचाही पाण्याचा प्रश्न मिटणं गरजेचं होतं, पण दुर्दैवानं त्या ठिकाणी चांदवड तालुक्याचा कुठेही समावेश आढळून येत नाही. पार गोदावरी प्रकल्पही त्या ठिकाणी डी पी आर बनवण्याचं काम चालू आहे असं समजतं, परंतु एकाच वेळेस जर नारपार गिरणाचा प्रस्ताव दिलेला होता, पार गोदावरीचा प्रस्ताव दिलेला होता, मग पार गोदावरीचा प्रस्ताव का मंजूर झाला नाही हा खऱ्या अर्थानं जनतेचा प्रश्न आहे आणि माझाही प्रश्न आहे. चांदवड तालुक्याला भविष्यामध्ये सुजलाम सुफलाम करायचं असेल तर पार गोदावरी प्रकल्पामधून चार ते पाच टीएमसी पाणी हे चांदवडला मिळालं तरच ते शक्य होणार आहे आणि त्यासाठी या समितीने जो लढा घेतला तो योग्यच आहे. तसंच हत्यार धरणाबाबत कित्येक वर्षापासून या ठिकाणी राजकारण चाललेलं आहे. दोन हजार बारा मध्ये पाणी उपलब्धता प्रमाणपत्र असताना सुद्धा अद्यापपर्यंत दहा वर्षामध्ये हत्यार धरण झालं नाही, हे दुर्दैव आहे. खरं तर पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळाल्यानंतर धरण हे होणं अवघड नसतं, कारण त्याला फक्त निविदा काढायची आणि शासनाचा निधी मंजूर करायचा एवढाच प्रश्न शिल्लक असतो. तोही दहा वर्षात होऊ शकला नाही. तीही लोकांची या ठिकाणी मोठी मागणी आहे. तो प्रश्न या तालुक्याचा आत्मा म्हटलं तर काही वावगं नाही. तो प्रश्न मार्गी लागावा म्हणून या संघर्ष समितीने जे उपोषणाचं या ठिकाणी हत्यार उपसलेलं आहे ते योग्यच आहे.
काय सांगाल सर आजच्या उपोषणा संदर्भात?
या चांदवड तालुका जो आहे हा कायमचा दुष्काळी म्हटला तरी चालेल. एक सप्टेंबरला आम्ही सर्वपक्षीय पाणी पाणी प्रश्नासाठी मिटिंग घेतली. त्यामध्ये सर्व पक्षीय नेत्यांना आम्ही पाचारण केलं आणि त्यानंतर आम्ही सर्व नेत्यांना भेटून, आजी माजी लोकप्रतिनिधी यांना भेटून आपण पाणी प्रश्नासंदर्भात काय काय कारवाई केली त्याची आम्ही पूर्णपणे माहिती घेतली. आणि त्यावेळी आम्हाला असं लक्षात आलं की तो त्या नारपार गिरणा तापीचा जो खोरा आहे त्यासाठी जो स्पेशली जे आता हे मंजूर झालेला आहे निधी, त्याच्यामध्ये त्यांनी ते करत असताना त्या तापी खोऱ्यामध्ये चांदवड तालुक्यातील पस्तीस गावांचा समावेश आहे आणि या पस्तीस गावांचं त्यात पुढे आम्हाला नियोजन दिसलं नाही. त्यानंतर पार गोदावरी जो प्रकल्प आहे त्या पार गोदावरी प्रकल्पासाठी सुद्धा आपले तत्कालीन जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी कुठलीही कारवाई केल्याचे आम्हाला आमच्या निदर्शनास आले. त्यानंतर आम्ही त्यांची भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की मी सर्व अधिकाऱ्यांची मिटिंग तसं डी सी एम साहेबांची मिटिंग तसं जलसंपदा मंत्री यांच्याशी तुमची मिटिंग लावून त्याबाबतची काय परिस्थिती आहे ती सर्व आपण जाणून घेऊ आणि त्यानंतर आपण हा प्रश्न तात्काळ मार्गी लावू. त्यानंतर आम्ही हत्याराबाबत त्यांना दोन हजार बाराचं जे पाणी उपलब्ध दाखला आहे तो त्यांना आम्ही दाखवला. ते त्यांनी त्यावेळेस आम्हाला असं उत्तर दिलं की हा दोन हजार बाराचा जो पाणी दाखला जो आहे तो मी आत्ताच बघितला, आपलं निम्म काम झालेलं आहे, मी तात्काळ या संदर्भात वरती चर्चा करतो आणि तुम्हाला बोलवतो आणि त्या संदर्भात आपण तात्काळ कारवाई करू. परंतु त्यानंतर आम्हाला कुठेही त्यांनी कुठल्याही असं ठोस आश्वासन दिलं नाही, म्हणून आम्हाला हा आंदोलनाचा निर्णय घ्यावा लागला. आता जर सुटला नाही हा, हा पाणी प्रश्न तर आम्ही यानंतर कठोरात कठोर आमरण उपोषणाचा देखील निर्णय घेऊ, हेच या निमित्ताने सांगतो.
शेतकरी एकजुटीचा.
चांदवड तालुक्यातील जनता शेतकरी प्रधान आहे. आपले सर्व तालुक्यातील संपूर्ण चांदवड तालुका विधानसभा मतदारसंघ हा आपला शेतकरी कृषी प्रधान आहे. आपल्याला जर पाणी असलं तर आपली शेती चांगल्या पद्धतीने होऊ शकते, आपला शेतकरी सुजलाम सुफलाम होऊ शकतो आणि आपला शेतकरी सुजलाम सुफलाम झाल्यावर त्याचे मुलं बाळा शिकून त्या मुलांचे लग्न होतील, चांगल्या पद्धतीचं जीवन त्याला जगता येईल. पण परिस्थिती अशी झालेली आहे, पन्नास वर्षापासून फक्त चांदवड तालुक्यात राजकारण राजकारण राजकारण, आजपर्यंत पाण्याच्या प्रश्नावर फक्त राजकारण होत आलं आणि भविष्यामध्ये सर्व आजी माजी आमदार, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती आणि शेतकरी सर्व गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी सर्वांनी एकत्र येऊन आपल्या पाण्याच्या प्रश्नाबाबत नक्कीच आवाज उठवला पाहिजे, लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारला पाहिजे आणि त्यांचा पाठपुरावा करून आपली कामं मार्गी लागली पाहिजे. आपली कामं मार्गी लागली तर निफाड सारखं, नगर सारखं आपला शेतकरी समृद्ध व्हायला वेळ लागणार नाही. हे सर्व आज उपोषण यासाठी आहे. इथून मागच्या लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केलं त्या गोष्टीकडे, म्हणून शेतकऱ्याला आज रस्त्यावर बसायची वेळ आली. जर कामे झाली असती तर खऱ्या अर्थाने शेतकरी रस्त्यावर बसला असता का? आजचे दिवस कांदे लागवडीचे माणसं मिळत नाही, एकाही शेतमजुराला पाच मिनिटं सुद्धा वेळ नाही, पण सर्व शेतकरी वेळ काढून रस्त्यावर बसले कारण त्यांचे प्रश्न मार्गी लागले नाही म्हणून. याचं एकमेव कारण आणि भविष्यामध्ये आता आचारसंहिता बारा तेरा तारखेला लागणार आहे, याच्यात काय होईल नाही मला माहित नाही, पण जर शेतकऱ्यांच्या प्रती जर या सरकारला खरंच जर निष्ठा असेल तर त्यांनी हे शेतकऱ्याचे दैनंदिन जगण्या मरण्याचे प्रश्न आहे याच्यावर लक्ष देऊन आणि लवकरात लवकर लवकर याला मंजुरी द्यावी अशी मी शेतकऱ्यांच्या वतीनं सरकारला नम्र विनंती करतो.
परंतु एवढी मखलाशी आणि नालायकपणा किंवा घाणेरडं राजकारण भारतीय जनता पक्षाचे शासनकर्ते या जनतेशी खेळतात. या राज्यामध्ये जवळजवळ एक लाख अडुसष्ट हजार कोटी रुपयाच्या प्रमा इरिगेशन विभागानं दिलेल्या आहे, जलसंपदा विभागानं दिलेल्या आहे. आणि त्याच्या अगेन्स्ट Maharashtra च्या तिजोरीतून दरवर्षी तेरा हजार कोटी रुपये त्या प्रकल्पांना दिले जातात. त्याच्यातले पाच हजार कोटी रुपये आस्थापनेवर म्हणजे पगारावर खर्च होतात. खाली राहिले आठ हजार कोटी. आठ हजार कोटीतनं एकशे चौसष्ट एक लाख चौसष्ट हजार कोटीची कामं संपणार कधी? नवीन जो प्रोजेक्ट धरला नारचा, त्या नारच्या प्रोजेक्टला सहा हजार सातशे कोटी रुपये लागणार आहे. यांचा निधी मिळण्यासाठी नंबर लागणार कधी? दहा वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस इथं आले होते, पाच वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस इथं आले होते आणि ते चांदवडच्या जनतेला आणि या भागातल्या लोकांना आश्वस्त करून गेले होते, काळजी करू नका, मी हा प्रोजेक्ट करणार. आता निवडणूक आली एक पस्तीस चाळीस दिवसावर आणि आज हे प्रोजेक्ट मंजूर करताय. याचा अर्थ असा आहे, रात तो चली गई, अब बात करने में मतलब क्या है? रात चली गई, बात करने में मतलब क्या है? अशी अवस्था आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये भाजपाचा आमदार चांदवड तालुक्यातल्या जनतेच्या डोळ्यामध्ये धूळफेक करतोय. त्या उसवाडच्या पाटचारच्या बाबतीमध्ये देखील बघा, दोन हजार चौदाला काम चालू झालं, कर्मधर्म संयोगाने मी पराभूत झालो, त्यांनी ते काम रोखलं, त्या ठेकेदाराला काम करू दिलं नाही. दोन हजार एकोणीसशे आधी आधी अठरा मध्ये ते काम दुसऱ्या ठेकेदार दिलं, ते काम करण्याचा प्रयत्न केला, अजूनपर्यंत शेवटच्या घटकापर्यंत पाणी पोहोचलेलं नाहीये. आणि काल ते सांगताय की आम्ही याच्यासाठी चोवीस का सव्वीस कोटी रुपये मंजूर केले. मग पाच वर्ष दहा वर्ष काय झोपाळीत होता काय, का वास्तर लावित होता म्हशी बाजरायचा? या गोष्टीची देखील चर्चा होणं ही काळाची गरज आहे. आज निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला काही आश्वासन देतील, फसवतील, जनतेनं या बोल घेवड्या आणि भामट्या लोकांपासून सावध राहिलं पाहिजे, हे मला शेतकरी बांधवांना सांगायचं आहे. चांदवड तालुक्यातले देखील आणि देवळ्या तालुक्यातले देखील दहा वर्ष कुठलंही काम यांनी केलेलं नाही, कुठलंही नाही. आणि आज निवडणुकीला तोंडावर आले म्हणून तुम्ही आमिष दाखवतात. जनता एवढी दूध खुळी नाही, त्या कामांवर नियत किती दाखवा आम्हाला तुम्ही.
त्या कामावर कमीत कमी टेंडर पेपर करण्याएवढं तरी नियतव्यय धरलेला आहे का? तर माझ्या माहितीप्रमाणे त्या कामांवर एवढा देखील नियतव्यय धरलेला नाही. म्हणजे ही सरळ सरळ फसवणूक आहे. यावं आमदार साहेबांनी माझ्याबरोबर चर्चा करावी, मी कागदपत्र पाहतो, त्यांना प्रश्न विचारतो, ते जर उत्तर देऊ शकले ना आपण त्यांची पाठ ठोकतो. परंतु ही सगळी बनवा बनवी आहे, ही सगळी बनवा बनवी आहे. एवढंच मला या प्रसंगी.